नमस्कार मित्रांनो, मी आपले Active Education YouTube चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आपणासाठी एक आनंददायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. चला पाहूया स्पष्टीकरण. नवनियुक्त सरकारचे हार्दिक स्वागत आणि अभिनंदन. बातमीचा मुख्य भाग आहे, नवनियुक्त फडणवीस सरकारची सर्व कर्मचाऱ्यांसाठी मोठी घोषणा, दिनांक 16 डिसेंबर 2024. बातमीचे शीर्षक आहे, नागपूर येथील हिवाळी अधिवेशनात कर्मचाऱ्यांची ही मागणी होणार पूर्ण, सरकार सकारात्मक निर्णय घेण्याच्या तयारी. जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला पाहूया माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक मनपूर्वक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. दिनांक 15 डिसेंबर 2024 मंत्रिमंडळाच्या शपथविधी संपल्यानंतर ही अपडेट आली समोर. सर्व कर्मचाऱ्यांना आताच्या घडीची खुशखबरयुक्त बातमी. हिवाळी अधिवेशनात कर्मचाऱ्यांची ही मागणी लवकरच पूर्ण करण्याच्या तयारीत बाबत अपडेट. कर्मचाऱ्यांच्या या मागणीवर सरकार घेणार हिवाळी अधिवेशनात नागपूर येथे सकारात्मक मोठा निर्णय. चला तर पाहूया खुशखबर युक्त बातमीचे स्पष्टीकरण. बातमीचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी जर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला नका. ही अत्यंत महत्वाची आणि कामाची बातमी आपल्या मित्रांना शेअर करून व्हिडिओला करायला विसरू नका. तर चला संपूर्ण स्पष्टीकरण पाहूया. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांची ही प्रलंबित मागणी पूर्ण होणार. फडणवीस सरकार सकारात्मक निर्णय घेण्याच्या तयारीत. महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीच्या वयाबाबत नवोदित फडणवीस सरकार सकारात्मक निर्णय घेऊ शकते असा दावा करण्यात आला आहे. सध्या राज्य सरकारचे सेवानिवृत्तीचे वय 58 वर्ष आहे. अ, ब आणि क संवर्गातील राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय 58 वर्ष आहे, तर दुसरीकडे ड संवर्गात कार्य करणाऱ्या किंवा कार्य करत असणाऱ्या कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय 60 वर्ष आहे. तसेच राज्यातील 25 राज्यातील कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय 60 वर्ष आहे. तसेच केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीचे वय सुद्धा 60 वर्ष आहे. त्यामुळे राजकीय सेवेत कार्यरत असणारे किंवा सेवेत काम करत असणारे कार्यरत कर्मचाऱ्यांच्या बाबतीत सर्व कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय 60 वर्ष झाले पाहिजे अशी मागणी कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षापासून सातत्याने उपस्थित केली जात आहे. यासाठी सरकार दरबारी जोरदार पाठपुरावा देखील केला जातोय. मावळत्या सरकारचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या संदर्भात सकारात्मक निर्णय घेऊ अशी ग्वाही दिली होती, मात्र सरकारने कोणताच निर्णय घेतला नाही. आता राज्यात पुन्हा एकदा महायुतीचे सरकार आले असून शपथविधी होऊन सरकार विराजमान झाले आहेत. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे राज्याचे मुख्यमंत्रीपदी विराजमान झाले आहेत आणि एकनाथ शिंदे हेही सुद्धा उपमुख्यमंत्री म्हणून काम पाहत आहेत. त्याचबरोबर अजितदादा पवार हे सुद्धा उपमुख्यमंत्री म्हणून विराजमान झाले आहेत आणि महायुती सरकार सत्तेवर आले आहे. दिनांक 16 डिसेंबर 2024 पासून नागपूर येथे हिवाळी अधिवेशन म्हणजेच आजपासून हिवाळी अधिवेशन सुरू होत आहे आणि या अधिवेशनाकडे कर्मचाऱ्यांचे लक्ष लागले आहे. अशा परिस्थितीत महायुती सरकार राज्य कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचे वय 2 वर्षाने वाढून 60 वर्ष करण्याच्या प्रस्तावावर सकारात्मक निर्णय घेणार आहे अशी आता कर्मचाऱ्यांकडून आशा व्यक्त केली जात आहे. आणि महत्त्वाची बाब अशी की कर्मचारी संघटनेच्या माध्यमातून नव्या सरकारकडे या संदर्भात पाठपुरावा देखील सुरू झाला आहे. राजपत्रित अधिकारी महासंघाकडून यासाठी पाठपुरावा झाला. यामुळे नवीन सरकार या संदर्भात सकारात्मक निर्णय घेणार का हे पाहण्यासारखे ठरणार आहे. खरे तर राज्यातील विविध संवर्गात मोठ्या प्रमाणात रिक्त पदे आहेत. ही हजारो रिक्त पदे, रिक्त असणारी पदे एकाच वेळी भरता येणे अशक्य प्राय गोष्ट आहे. यामुळे विद्यमान कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीच्या वयात जर वाढ केली तर याचा फायदा सरकारलाच होणार आहे. रिटायरमेंटचे वय वाढले गेले तर अनुभवी कर्मचाऱ्यांच्या अनुभवाचा फायदा सरकारला घेता येणे शक्य होणार आहे. आणि माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सेवानिवृत्तीचे वय वाढवण्याबाबतची सकारात्मकता दाखवली होती, पण आता देवेंद्र फडणवीस याबाबत काय विचार करतात आणि काय निर्णय घेतात हे पाहण्यासारखे ठरेल. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much for this video. Best of luck for your future life.